नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरढोण गाव शिक्षणावर प्रेम करणाऱ्या दानशूर माणसांचं गाव. दिवस होता एकोणीस जुलैचा. रयत शिक्षण संस्थेचं रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण या ठिकाणी अखंड निष्ठेनं सेवा देणारे स्वर्गीय एस आर पाटील यांची पुण्यतिथी विद्यालयात साजरी होत होती. विद्यालय सुसज्ज बनवणं हीच खऱ्या अर्थानं निष्ठावंत शिक्षकाला श्रद्धांजली. म्हणूनच या दिवशी शिरढोण गावचे सुजाण नागरिक माननीय पवन पंडित उपाध्ये यांनी विद्यालयाला पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय जे के बापू जाधव यांच्या हस्ते त्यांचा सन्मानपूर्वक कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर स्वर्गीय एस आर पाटील यांच्या कन्या शिल्पा संभाजी पाटील यांनी विद्यालयास दहा हजार रुपयांची देणगी दिली. अशा प्रकारे विद्यालयाच्या उभारणीसाठी व समृद्ध विद्यालयासाठी शिरढोण हे गाव व या गावातील नागरिक उदार हस्ते मदत करत असतात, याचं उत्तम उदाहरण त्या दिवशी सर्वांनाच पाहायला मिळालं. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय खरात सर यांनी थोर देणगीदारांचे मनापासून आभार मानले. यावेळी रयत शिक्षण संस्थेच्या समन्वय समितीचे सदस्य माननीय बोरगावे साहेब यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.